हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते.
गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक करणार आहोत. कळ्या न पाडता अगदी सोप्या पद्धतीने हे मोदक आपल्याला करायचे आहेत. नवीन गृहिणींना हे मोदक अगदी पटकन करता येतील. तुमचे मोदक कधीच बिघडणार नाही. मोदक मऊ लुसलुशीत होण्यासाठी मी तुम्हाला मस्त टिप्स देणार आहे. उकड काढायची सोपी पद्धत, सारण परफेक्ट कसे करायचे यासाठी मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स देणार आहे. तांदूळ कोणते घ्यायचे, पीठ कसे करायचे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. आपण थोडीशी पूर्वतयारी केली तर उकडीचे मोदक लवकर होतात. आपले मोदक अगदी मऊ लुसलुशीत होतात आणि कमी वेळात होतात. चला तर मग उकडीचे मोदक कसे करायचे ते आपण पाहूया.
बघा, आपल्याला सर्वप्रथम उकडीच्या मोदकाचं सारण तयार करायचं. तर सारण तयार करण्यासाठी ओलं नारळ अशा पद्धतीनं साल काढून असा नारळाचा चव करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने करून घ्यायचा बघा. आणि नारळाचा चव केल्यानंतर मी काय केलं, फॅन खाली दोन तास तो सुकून घेतला, म्हणजे आपलं सारण लवकर तयार होतं. नारळाचा चव आपण तीन वाट्या घेतलेला आहे या पद्धतीने बघा. हा नारळाचा चव अशा पद्धतीने मी प्रेस करून घेतलेला आहे. तर तीन वाट्या आपला नारळाचा चव आहे आणि जितका नारळाचा चव आहे त्याच्या निम्म आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर दीड वाटी आपण गूळ किसून घेतलेला आहे. एक चमचाभर आपल्याला तूप लागणार आहे. बघा, आपण गॅस चालू केलेला आहे आणि जाड गुळाचं भांडं तापत ठेवलेलं आहे. बघा, एक चमचाभर तूप टाकलेलं आहे आपण. तीन चमचे काजूचे बारीक तुकडे करून घेतलेले ते टाकू. दोन चमचे पिस्त्याचे असे बारीक तुकडे करून घेतले तेही टाकू. आणि मध्यम गॅसवर आपण हे ड्रायफ्रूट परतून घेऊ. आपलं उकडीच्या मोदकाचं सारण अगदी परफेक्ट आपण करणार आहोत. बघा, काजू आणि पिस्ते परतले. आता एक चमचाभर आपण खसखस टाकणार आहे. खसखसही छान परतून घ्यायची. खसखस आणि ड्रायफ्रूट छान परतून घेतले आपण. आता त्यामध्ये आपण नारळाचा चव टाकू. बघा, नारळाचा चव किती मोकळा मोकळा आहे आपला, असा पाहिजे. आता नारळाचा चव छान परतून घेऊ. बघा, दोन मिनिट आपण नारळाचा चव परतून घेतला. म्हणजे नारळाच्या चवमध्ये अजिबात ओलसरपणा राहिला नाही. बघा, तुम्हाला क्लोजअपमध्ये दाखवते. असं दीड वाटी आपण गूळ किसून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकू. लो टू मीडियम गॅसवर आपण हे छान परतून घेऊ. आपल्याला थोडंसं जायफळ किसून टाकायचं आहे. जायफळाची चव या मोदकाच्या सारणामध्ये अगदी छान लागते. अगदी पाव चमचा आपण जायफळ किसून टाकलेलं आहे. मिक्स करून देऊ. आपल्या सारणामधला गूळ वितळला आहे आता. आता आपल्याला एक खास पदार्थ यामध्ये टाकायचा आहे, आपले मोदक अगदी चविष्ट व्हावे म्हणून. घरच्या दुधावरचे दोन चमचे साय आपल्याला यामध्ये टाकायची आहे. साय टाकल्यामुळे आपले मोदक मस्त मलईदार होतात. साय आता आपण मिक्स करून देऊ.
आपण गॅस कमी ठेवलेला आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे आपलं सारण लागत नाही तळाला. आपलं सारण होत आलं, अजून दोन मिनिट आपण परतून घेऊ याला. बघा आपलं सारण तयार झालं. सारणाचा असा गोळा होतो म्हणजे आपलं सारण तयार झालं असं समजायचं. दुसरं म्हणजे वाटीमध्ये सारण घेऊन दाखवते मी तुम्हाला थंड झाल्यावर. त्याचा गोळा तयार झाला की आपलं सारण तयार झालं असं समजायचं. आणि वाटीमध्ये जे सारण काढलं होते दाखवते तुम्हाला मी. हे बघा अशा पद्धतीनं गोळा तयार झाला, अजिबात हाताला चिकटत नाही, म्हणजे आपलं सारण परफेक्ट तयार झालं. आता गॅस जरी बंद केला ना, आपलं भांडं गरम आहे, मग ते जास्त लाल होईल, म्हणून काय करायचं, दोन मिनिट आपण हे हलवत राहू. बघा आपलं सारण दोन मिनिट पॅनमध्ये मी हलवून घेतलं. आता आपल्याला पाव चमचा वेलदोड्याची पूड टाकायची. वेलदोड्याची पूड छान मिक्स करून देऊ. उकडीच्या मोदकासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांदळाची पिठी तयार करणं. तर तांदळाची पिठी तयार करण्यासाठी आपण दोन प्रकारचे तांदूळ घेतलेले. अर्धा किलो आपण आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा किलो आपण इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तांदळामुळे काय होतं, इंद्रायणी तांदळाचा सुगंधही छान असतो आणि इंद्रायणी तांदळाचा भात चिवट होतो. त्यामुळे अगदी मौलुसलुशीत मोदक करायचे असतील तर चि मोदकाला चिकटपणा आला पाहिजे, मग तो इंद्रायणी तांदळामुळे येतो. हे दोन्ही तांदूळ सारख्या प्रमाणात घ्यायचे. मी अर्धा अर्धा किलो हे तांदूळ घेतलेले आणि फक्त दोन दोन पाण्याने हे तांदूळ आपण धुवून घेतलेले. दोन्ही स्वतंत्र धुतले, दोन्ही स्वतंत्र वाळवले आणि फॅन खाली चार तास आपण हे वाळून घेतले. आणि चार तास वाळवल्यानंतर घरघंटीवर मी हे एकत्र करून याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. आणि ते पीठ तयार झाल्यानंतर मैद्याच्या चाळणीने ते चाळून घेतलेलं आहे. उकडीच्या तांदळाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये मी दाखवलेलं आहे कशा प्रकारे पीठ करायचं ते. हे बघा अशा पद्धतीची तांदळाची पिठी आपली तयार झालेली आहे. मग ज्या वाटीनं नारळाचा चव मोजून घेतला तीच वाटी ही आपल्याला तीन वाट्या तांदळाचं पीठ घ्यायचे. बघा ही एक वाटी, ही दुसरी वाटी आणि तिसरी वाटी. बघा आपल्याला आता उकड काढायची, त्यासाठी जाडबुडाचं पातेलं घेतलेलं आहे मी. आपली एक महत्त्वाची टीप अशी आहे, मोदक मौलुसलुशीत होण्यासाठी आणि दुसऱ्याही दिवशी आपले मोदक अगदी मौलुसलुशीत राहतात यासाठी आपल्याला दीड वाटी पाणी घ्यायचे, दीड वाटी दूध घ्यायचे. तर सर्वप्रथम आपण दीड वाटी पाणी घेऊ. बघा एक वाटी आणि ही अर्धी वाटी, अर्धा चमचा मी मीठ टाकते. पाण्याला उकळी काढून घेऊन मग आपण दूध टाकू. बघा आपल्या पाण्याला छान उकळी आली. आपल्याला दीड वाटी दूध टाकायचं आहे. हे बघा एक वाटी, ही अर्धी वाटी, आणि मिश्रण आता छान उकळून घेऊ आपण. बघा आपले मोदक मऊसूत होण्यासाठी आपल्याला एक चमचाभर तूप यामध्ये टाकायचं आहे. बघा एक चमचा मी तूप टाकते, जास्त नाही टाकायचं, एकच चमचा टाकायचा. दुधाला छान उकळी काढून घेतलेली, आता गॅस कमी केलेला आहे. हे पीठ आपल्याला टाकायचं आहे यामध्ये.
बघा, सर्व पीठ टाकून दिलं, अजिबात गाठी वगैरे काहीच होणार नाही. आणि मी हलवायलाही फार काही मोठं घेत नाही आहे. बघा, हा छोटा चमचा घेतला आहे आणि त्याने हलवते. अगदी उकड काढायची एकदम सोपी पद्धत आहे, काहीच तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही, अगदी छान होतं. आणि पाण्याचं आणि दुधाचं प्रमाण परफेक्ट घ्यायचं मात्र. हे बघा, अशा पद्धतीनं पीठ आपण मिक्स करून घेतलं. आता यावर आपण झाकण ठेवू. कमी गॅस आहे, दोनच मिनिट गॅस चालू ठेवते मी फक्त. दोन मिनिट झाले, छान वाफ आलेली. आता काय करायचं, आता मी गॅस बंद करते. हे बघा, दोन चमचे आपण पाणी घेतलेले, ते काय करू, वर असं शिंपडून देऊ, म्हणजे आपली उकड अगदी मऊसूत होऊन जाईल. याच पद्धतीने करा, हेच प्रमाण परफेक्ट आहे. आपली उकड दहा मिनिट आपण झाकून ठेवू. बघा, दहा मिनिट झाले, आपण झाकून ठेवलं होतं. आता हे पीठ आपण परातीमध्ये काढून घेऊ. बघा, अशाच पद्धतीची उकड झाली पाहिजे. आणि तुम्हाला पातेलही दाखवते मी, हे बघा, काहीच लागलं नाही. बघा, पावभाजीचं मॅशर घेतलेलं आहे, त्याने आपण करू, म्हणजे चटका बसणार नाही. नवीन गृहिणींसाठी छान आयडिया आहे. वाटी घेतली, फुलपात्र घेतलं तरी चालू शकतं. आणि गरम असतानाच हे करायचं आहे आपल्याला, तर आपली उकड हाताला चिकटत नाही. दाखवत तुम्हाला. आता थोडंसं कोमट आहे पीठ, हे बघा. आपल्याला पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलं तेवढंच घ्यायचं. फक्त काय करायचं, आपल्याला वाटलं पीठ थोडं घट्ट झालंय तर एका वाटीमध्ये असं थंड पाणी घ्यायचं. आता पाणी याच्यात टाकायची गरज नाही आपल्याला, फक्त मी काय करते, पाण्यामध्ये हात बुडवते आणि हे पीठ मळून घेते. थोडं थोडं मळायचं. हे बघा, जेवढे आपण उकड मळली छान तेवढे आपले मोदक छान होतात. उकड अगदी परफेक्ट मळून झाली, दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीची पाहिजे. अजून तुम्हाला दाखवते मी, एक गोळा करायचा. बघा, गुलाबजामसारखा गोळा तयार झाला. त्याला क्रॅक नाही गेले पाहिजे. बघा, असं प्रेस केलं मी, त्याला अजिबात चिरा गेल्या नाही पाहिजे. बघा, अशा पद्धतीने मी उकड छान मळून घेतली. मळायला सोपं जावं म्हणून तीन भाग केले मी आणि मस्त मळून घेतली. अगदी लोण्यासारखी मऊ लुसलुशीत आपली उकड मळून झालेली आहे. आठ ते दहा मिनिट लागतं ही उकड मळण्यासाठी. तुम्ही अशा पद्धतीनेच मळून घ्या, मग आपले मोदक छान होतात. आता काय करू आपण, उकड काढली तेच पातेलं घेतलं मी, त्यामध्ये दोन गोळे अशा पद्धतीने ठेवून त्यावर आपण हे ओलं कापड झाकून ठेवू. हे बघा, ओल्या कापडाने झाकून ठेवायचं. आता तुम्हाला याचे कळ्या पाडूनही मोदक करता येतील आणि मी ज्या पद्धतीने दाखवणार आहे त्या पद्धतीने सुद्धा करता येतील. मोदक करण्यासाठी असा साचा घेतला आहे बघा मी. या साच्याने आपण मोदक करणारे झटपट होतात, कमी वेळ लागतो आणि मोदकही छान होतात. सर्वप्रथम आपण त्या साच्याला तूप लावून घेऊ. आता गोळा घेऊ आपण. बघा, एवढा गोळा घेतलाय मी.
सगळीकडे आपल्याला सारखं करून घ्यायचं आहे बोटाने. बघा अशा प्रकारची कॅव्हिटी तयार झाली. मध्ये खड्डा तयार करून घ्यायचा असा, त्यामध्ये आता आपल्याला सारण भरायचं आहे. मध्ये दाबून देऊ, भरपूर सारण मावतं यामध्ये. अजून थोडं सारण घालते मी. थोडंसं पीठ घेतलं मी आणि प्लेन करून देऊ. बघा झाला आपला मोदक तयार. अगदी पटकन तयार होतात हे मोदक. हे बघा आता काढून दाखवतो तुम्हाला. अगदी परफेक्ट मोदक आपला तयार झाला छान. यामध्ये ठेवते मी. अजून एक मोदक मी तुम्हाला करून दाखवते. बघा अगदी छान मोदक तयार झाला, मस्त छान तयार झाला. दुसरा मोदक आपला तयार झाला. अगदी छान डिझाईन येते, काही कळ्या पाडायचं झंझट नाही, काही नाही, अगदी सोपे. या ट्रेमध्ये ठेवते बघा मी. हा दुसराही मोदक तयार झाला, छान झाला. आता काय करायचं, आपले मोदक सुरू असतात तोपर्यंत एक सुती कापड ओलं करून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकून ठेवायचे मोदक अशा पद्धतीने. हे बघा, बघा आपले मोदक तयार झाले, अगदी मस्त मोदक तयार झाले. हे बघा कोणताही मोदक तुम्ही तयार घ्या, अगदी मस्त पटकन मोदक तयार होतात. आपण अठरा मोदक आणि एक करंजी आपण तयार केलेली आहे. आणि एवढं पीठ आपलं शिल्लक राहिलेलं आहे, एक गोळा शिल्लक राहिलेला आहे, त्याच्यात सात आठ मोदक तयार होतील. आणि सारणही एवढं शिल्लक राहिलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे मी तुम्हाला. कोण बघा ही चाळणी घेतली, त्यामध्ये केळीचं पान ठेवलेलं आहे. बघा आपले मोदक मऊ लुसलुशीत व्हावेत, अगदी छान व्हावेत म्हणून एक ट्रिक इथे आपल्याला वापरायची आहे की आपण बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, या पाण्यामध्ये असा पूर्ण मोदक बुडवलेला आहे बघा, आणि या चाळणीमध्ये ठेवायचं आहे. सर्व मोदक आपल्याला असेच करायचे बघा.
केळीच्या पानांना आपण तूप लावून घेतलेले आहे. चाळणीमध्ये आपण असे मोदक ठेवून घेतले. सोळा मोदक आपण यामध्ये ठेवलेले. आता काय करू, आपले मोदक छान दिसावे म्हणून आपण केशराच्या काड्या लावू याला. उकडल्यानंतर अगदी छान दिसतात ते. बघा, सर्व मोदकांना आपण केशर लावून घेतलं, छान दिसायला लागले आपले मोदक आता. बघा, कढईमध्ये आपण पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणी उकळलंय आपलं, त्यावर आता ही चाळणी ठेवून देऊ आणि त्याच्यावर असं झाकण ठेवायचं. बघा, आपल्याला हे मोदक मध्यम गॅसवर दहा मिनिट उकडून घ्यायचे. बघा, दहा मिनिट झाले, आपले मोदक छान उकडून झाले. हे बघा, हात लावा तुम्ही, आपल्या हाताला चिकटत नाही, म्हणजे आपले मोदक परफेक्ट उकडून झालेले. बघा, मोदक दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आता आपण या ट्रेमध्ये काढून घेऊ. प्रत्येक मोदक, एकही मोदक आपला फुटला नाही. याच पद्धतीने तुम्ही करा, अगदी मोदक मस्त होतात. कोणताही मोदक घ्या, अगदी परफेक्ट आपले मोदक तयार झालेले. मऊ लुसलुशीत राहतात, दोन दिवस मऊ लुसलुशीत राहतात. बारीक पिस्त्याची पूड केलेली आहे, ती टाकू आपण. गुलाबाच्या पाकळ्या लावू शकता तुम्ही, अगदी छान दिसतात मोदक आपले. बघा, अगदीच सुंदर दिसतंय आपले मोदक. मोदकाची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअरसुद्धा करा. उकडीचे मोदक म्हटल्यानंतर आपल्याला तूप पाहिजेच, आपण थोडं थोडं तूप टाकू त्यावर. बघा, एक मोदक मी तुम्हाला कट करून दाखवतो. हे बघा, हे बघा, अगदी काठोकाठ सारण भरलेले, सारणही मस्त ज्यूसी सारण आहे. एक मोदक तुम्हाला मी हाताने तोडून दाखवते, म्हणजे मग तुम्हाला त्याच्यातलं मऊ लुसलुशीतपणा लक्षात येईल. बघा, हाताने तोडला हा मोदक. हे मोदकाची रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. कळ्या न पाडता अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेले हे उकडीचे मोदक करून पहा. आणि उकड घेण्याची सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली, अगदी एका चमच्याने, अगदी छोट्या चमच्याने मी तुम्हाला उकड घेऊन दाखवलेली आहे. त्या पद्धतीने तुम्ही करा. सारणही आपलं अगदी मस्त झालेलं आहे आणि साच्याने केलेले मोदक तुम्हाला नक्कीच आवडतील, सोपे वाटतील. खूप सारे मोदक करायचे असले तरी तुम्ही करू शकता. मी वाटीचं प्रमाण घेऊन ही रेसिपी तुम्हाला करून दाखवलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही मोदक करा. आपल्या सर्व मिश्रणामध्ये प पंचवीस सव्वीस मोदक तयार होतात. पुन्हा भेटू अशा छान मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.